राज्यभरात गाजत असलेल्या बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात प्रमुख संशयित वाल्मिक कराड हा 31 डिसेंबर रोजी शरण आला. त्यानंतर त्याची सीआयडी चौकशी बीड पोलीस ठाण्यात होत आहे. त्याचवेळी आता बीड पोलीस ठाण्यात 5 पलंग मागवण्यात आले आहे, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केला. त्यांनी या प्रकरणात एक ट्विट केले आहे. त्यात अचानक पलंग कसे मागवले असा प्रश्न उपस्थित केला. आमदार रोहित पवार यांनी एक्सवर केलेल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की बीड पोलीस स्टेशनमध्ये नवीन 5 पलंग मागवल्याच्या बातम्या आहेत. हे पलंग स्टाफसाठी मागवल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे, परंतु आजच अचानक पलंग कसे मागवले असे अनेक प्रश्न आहेत. नवीन पलंग स्टाफसाठी मागवले असतील तर एवढीच तत्परता राज्यभरातील सर्वच पोलीस स्टेशनमधील स्टाफसाठी दाखवायला हवी होती, असा उपरोधिक टोला देखील रोहित पवारांनी लगावला. दरम्यान पोलीस ठाण्यात मागवलेल्या पलंगाच्या बातम्या येताच पोलिसांनी तातडीने खुलासा केला आहे. बीड पोलीस ठाण्यात पलंग नव्हे तर पोलीस शिपायांसाठी कॉट आणल्याची माहिती दिली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.